हा? अरे नालायकानो, अरे मगापासून मी तुमची थट्टा करतोय म्हणून तुम्ही माझी थट्टा करायला लागला काय?
आम्ही नाही बाबा.
हा बरं असू द्या. मला सांगा, आपल्या राज्यामध्ये सगळं व्यवस्थित चाललंय ना?
त्याला माहिती आहे.
वसुलीचं राहिले.
वसुलीचं राहिलंय ना?
हो, पण गडगडे भाऊसाहेबांना बोलवून घेतलं पाहिजे.
पण तुम्हाला माहित आहे का? अहो त्याच्याही पेक्षा एक महत्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे आमचे पिताश्री म्हणजेच आपल्या या राजाचे धर्मसेन राजे, हे आमचे पिताश्री आणि आमचे वडील,
म्हणजे कोण? वडील म्हणजे कोण?
आमचे वडील 8 दिवसासाठी तीर्थयात्रेला गेले तेव्हा त्यांनी एक माझ्यावरती अशी मोठी जिम्मेदारी सोपवलेली आहे, ती म्हणजे अशी की 8 दिवसाच्या आत आपल्या राज्यामध्ये जेवढे जे काय शेत सारा किंवा आपलं कर वसूल करायचा आहे तो टोटल कर वसूल करून आपल्या खंडणी फंडामध्ये जमा करायचा आहे.
पण ह्याच्यासाठी भाऊसाहेबांना बोलवलं पाहिजे.
म्हणजे तुम्हा दोघांना त्यातली काही एक माहिती नाही?
अहो गडगडे भाऊसाहेब त्यांच्याकडे सगळं आहे ना, बोलतील नाही.
तुम्हाला त्यातलं काही जमणार ना?
ते तुम्हाला माहिती देतील.
आम्ही त्यांच्या खालचं नोकर.
हा असं का? मग त्यांना बोलवून घ्या पाहू.
ओ भाऊसाहेब, ओ गडगडे भाऊसाहेब,
बावड्या.
दुसरा पोरगा विरोध. ओ गडगडे भाऊसाहेब, नलवडे काल नाही आज आलोय.
अरे कशासाठी आला?
युवराज महाराजांनी तुम्हाला बोलवलंय.
म्हणजे काहीतरी महत्वाचं काम असेल.
हो त्यासाठीच बोलवते, दुसरं कशाला बोलवत नाही. तुम्हाला काय गवंड्याच्या हाताखाली चुना द्यायचा नाही. या.
काय झालं? काय झालं काय?
माझं वाकडं दाखवता, वाकडं दाखवता.
कोण
कोणी जाऊ नये.
उंदावले वाकडं, उंदावले.
तुम्ही दोघांनी
आम्ही काय बोलू का तुम्हाला?
तुम्ही कशाला असं करता?
मी कसं कसा करत होती याची कल्पना आहे तुला?
काय कल्पना मी नाही.
गेली की
उंडक्या लावड्याचं लय घाण होतं.
कल्पना कोण?
उंडक्या लावड्याची गेले की निघून गेली किती?
कोण?
नेवऱ्याची पोरगी.
हा नेवऱ्या कोण?
नेवऱ्याची नेवऱ्या इटेल्याचा भाव.
इकडे कोण?
इटेल्या माहित नाही, शित्याचा भाव.
इकडे शिका सक्क बाबा.
मग शित्या ते भाऊ भाऊच की.
तिच्या कोणाचा?
शित्या.
कोणाचा?
अहो शित्या माहित नाही तुम्हाला. ते हे जाऊ चिंगीचा.
तिघी कोणाची?
ए वरच्या आईला राहत नाही ती चिंगी.
मंगीतली पण
चिंगी
मंगीची पण नवी.
अहो ती सिंधूची पोरगी चिंगी.
बरं, तुम्हाला अक्कल आहे का? कुणाची नावं ठेवायला लागलाय?
कोणाची माझी माहिती आहे की सांगते तुम्हाला. कोणाची उगाच कोणाची बी खाऊ का आणि मार खाऊ का?
मी तुम्हाला माहिती विचारली, विचारली नसताना का सांगता?
तुम्ही कशाला म्हणताय कल्पना कुठे गेली काय झालं?
कल्पना म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का असं म्हणा.
असं म्हणायचं मग माहिती आहे का?
काय रे? युवराज महाराजांनी दरबारपर्यंत आम्हाला बोलवले, काहीतरी महत्वाचं काम असेल, त्याच्याशिवाय युवराज महाराज आम्हाला बोलवणार नाही.
आणि मग काय? होय होय, त्याच्या अहो नाही बोलून त्यामुळे तुम्हाला महाराजांनी बोलवलेलं आहे. काय तोंड आहे काय गांड आहे?
काय काय म्हणालात? काय म्हणालात? अक्कल आहे का? काय बोलाय समजतं?
अक्कल आहे काय?
हा दरबार आहे का काय?
आपण आम्ही काय बोललोय का तुम्हाला?
ना बर, दरबार आहे का काय विचारताय? मग आम्ही काय तुम्हाला ह्यो मांगवाड आहे म्हटलं का?
मांगवाडा म्हणजे मांगवाडा आता काय तुमच्या लक्षात आहे? अरे मागात आहे, मागात आहे,
ए ए नाना काय इकडे?
आम्ही मांगाच नव्ह, आम्ही मांगवाड्यातच असतो या, पण मांगाच नव्ह आम्ही.
ए
आमचा बा मांगाच होता.
एकच झालं ते. चला पाठीमागं व्हा. युवराज महाराजांनी बोलवले ना,
काय धोका आहे काय धोका आहे काय?
बोला बोला आज्ञा, बोला आज्ञा.
संघ उभा राहा, संघ उभा राहा.
हा तुम्ही कशाला म्हणला मागं थांबा?
माझ्या नाही, संघ उभा राहा.
ए
पुढे पुढे पुढं
आपण काय झालं?
भाऊसाहेब, भाऊसाहेब,
पुढे पुढं
आपण भाऊसाहेबाला तसं केलं म्हणून तुम्ही माझ्या उडतोस.
संघ उभा राहा,
हा
होय राहिलो की मग.
संघ उभा राहा दोघं. तू पुढे पुढे.
पुढे त्याच्यावर तुला नेट लागायचं नाही.
अयो गो
आता कसं वाटतं आहे का नाही?
आता ह्याच्यावर मी वरीसभर काढतोय.
नाही तिकडे. ए शेंडाव लागलो.
कशावर कशावर लागलं?
अयो शेंड
कशावर लागलं रे? लागण्यासाठी मात्र हे करते ना.
कळलं की आता?
युवराज महाराज आतमध्ये आहे, साईडला थांबा,
हो आता तर ए अरे
हा
साईडला थांबा, त्या साईडला.
तिकडे मी
ए आवाज वाढा जरा.
बोला युवराज महाराजी, दरबारपर्यंत बोलवण्याचं कारण काय?
भाऊसाहेब, तुम्हाला तातडीनं दरबारमध्ये बोलवण्याचं एकमेव एकच कारण म्हणजे आमचे पिताश्री 8 दिवसासाठी तीर्थयात्रेसाठी निघून गेले, तेव्हा त्यांनी एक माझ्यावरती अशी जिम्मेदारी सोपवली आहे की 8 दिवसामध्ये आपल्या राष्ट्रातला जेवढा जो काही कर वसूल करायचा आहे तो 8 दिवसात कर वसूल करून आपल्या खंडणी फंडामध्ये जमा करायचा आहे.
काय?
तेव्हा तो
आणि तो वरती वारफंडाला पाठवायचा असेल म्हणजे महाराज गेले कुठं?
हा तेव्हा अहो तीर्थयात्रेला निघून गेले.
म्हणजे महाराज गेले आणि तुमच्यावरती जबाबदारी सोपवली की संपूर्ण राष्ट्राचा वसूल गोळा करून वरती वारफंडाला पाठवायचा.
हो. बरोबर आहे.
काळजी करू नका.
म्हणजे याचं तुम्हाला सर्व नॉलेज आहे तर?
हो.
नक्की तुम्हाला ज्ञान आहे ना?
आता तुम्हाला तो वसूल गोळा करता येणार नाही.
अहो, कसं शक्य आहे? मी एकटा कसा करेन?
हा.
तेव्हा
अचानक तुमच्यावरती जबाबदारी सोपवली महाराजांनी म्हणल्यानंतर तुम्हाला वसूल गोळा करता येईल?
अहो, थोडंफार घाबरत झाल्यासारखं वाटतं.
याच्यासाठी डोकं चालवलं पाहिजे.
हो, पण कशा पद्धतीने?
हे पहा, युवराज महाराज आहे, आपल्या राष्ट्रामध्ये तीन वार्ड आहे.
तीन वार्ड?
हो.
ते आणि कोणते हो?
गोरगरीब समाज, शेतकरी समाज आणि सावकारी संघ.
बर. हा. म्हणजे हे तीन वार्ड आहेत तर.
तीन वार्ड आहेत.
हा.
हा तीन वार्ड प्रत्येकाला नेमून द्या.
बर.
म्हणजे काय होईल, 8 दिवसाच्या संपूर्ण वसूल गोळा होईल.
म्हणजे तीन वार्डात तीन जर कामगार आपण नेमून दिले, आपले तीन कामगार जर तिकडे पाठवले तर नक्कीच आपला कर वसूल होईल.
हो.
असं ना? मग एक काम करूया आपण. वारे
ओ.
या समोर हे पहा, आपल्या राष्ट्रामध्ये तीन वार्ड आहेत. त्यापैकी पहिला वार्ड म्हणजे गोरगरीब जनता. या गोरगरीब जनतेचा कर वसूल करण्याची जिम्मेदारी मी तुमच्यावरती देतोय.
माझ्यावर?
हा.
तुम्ही गोरगरिबाची काय काळजी करू नका.
म्हणजे?
त्यांना एवढं लसूण सुद्धा देत नाही मी.
लसूण देत नाही म्हणजे?
म्हणजे दुखवत नाही.
दुखवत नाही म्हणजे नेमकं काय रे?
त्यांना त्रास देत नाही हो.
अरे पण कोणता त्रास देत नाहीस?
तेच की आता वसूल करायचं म्हणल्यावर त्यांना काय तर बोलायचं चालायचं असं काही नाही.
तरी पण तू कशा पद्धतीनं कर वसूल करशील?
त्यांनी म्हणलं पाहिजे वारी साहेब आले तर आता.
हा.
त्यांच्या त्यांच्या मनानं दिलं पाहिजे मला.
आणि समजा जर एखाद्याची आज द्यायची ऐपत नसेल तर तू काय करशील रे?
हा. कशाला काय करतो या?
हा.
त्यांना दुखवत नाही.
मग?
गोड बोलून त्यांच्याकडे वसूल करतो.
हा, असं ना? म्हणजे तुझ्याकडे जिम्मेदारी दिली कुठली? गोरगरीब जनतेकडून वसूल करणं, बरोबर ना?
चालतंय की? हो. हो.
हा, तर तू तुझ्या मार्गावरती जाऊ शकतोस. नसेल तर तुम्ही एकत्र जावा, तवर बाजूला थांब. हा, ओ सदाकडे 2 नंबर हे पहा.
माझ्याकडे 2 नंबर.
2 नंबरचा वार्ड तुमच्याकडे देतोय. 2.